इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड देशातील नामांकित पीव्हीसी सी फर्निचर आता आपल्याला मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात आधुनिक युगातील आधुनिक पाऊल विजय यू पीव्ही सी फर्निचर आपल्या घरात किंवा फ्लॅट मध्ये पी व्ही सी दरवाजा किचन ट्रॉली कोकरी बॉक्स हॉल ड्रॉप टीव्ही कॅबिनेट ऑफिस काउंटर ऑल पॅनलिंग पीव्हीसी सी सिलिंग ड्रेसिंग टेबल ऑफिस पार्टिशन सोफा सेट बेड देवघरातील देवरा इत्यादी सारखे फर्निचर घेत तर विजय फर्निचर घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही चला तर मग विचार कोणता करताय आजच आमच्या कणकवली येथील विजय व्ही सी फर्निचर शॉपला भेट द्या आमचा पत्ता शॉप नंबर पाच तळमजला कलेश्वर कॉर्नर हुंडा शोरूम नजीक कलमट तालुका कणकवली जिल्हा सिंधुदुर्ग एकदा अवश्य भेट द्या आणि आपण पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा आमच्या फर्निचर बाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी डब्ल्यू या वेबसाईट भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी नाईन फोर टू झिरो टू झिरो सिक्स थ्री फोर झिरो किंवा नाईन टू सिक्स फाय सिक्स सिक्स टू फाय सिक्स किंवा नाईन फाय डबल एट फोर एट सेवन नाईन टू एट या संपर्क क्रमांकावर संपर्क घडली ती राजकीय नाही कारण का छत्रपती शिवराय हे आपल्या प्रत्येकाचे आहेत छत्रपती शिवाजी राजे यांच्याबद्दल असा कोणत नाही जो आदर ठेवत नाही आणि म्हणून त्या घटनेचं राजकारण करणं हे मुळातच चुकीचं आहे कारण का जगाच्या पाठीवर असा एकही व्यक्ती नाही जो चत्र जो मुद्दामून अशी कुठली घटना किंवा पुतळ्या संदर्भात असं काय होईल असं त्याला स्वप्नातही आहे आपण प्रत्येक जण आपल्याला शिवरायांसाठी काहीतरी करायला मिळत आहे मावळे म्हणून आपल्याला जगायला मिळत आहे शिवरायांनी जो आपला शिवरायांमुळे जो आपला अस्तित्व आहे जो इतिहास शिवरायांनी घडवला त्याचं प्रतिबिंब आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला दाखवायला भेटतं का त्या विचारांवर जगायला भेटतं का त्या त्यासाठी आपण प्रत्येक जण प्रयत्नशील असतो म्हणून जगाच्या पाठीवर असा कोणत नाही त्याची मनात चुकून पण अशी इच्छा होईल की अशा पद्धतीने ती घटना पुतळ्याबद्दल झाली पाहिजे म्हणून ह्या बाबतीसाठी कोणालाही जबाबदार ठरवणं हे मुळातच चुकीचं आहे प्रत्येकाने प्रामाणिक प्रयत्न केला हे नेवी चा जो कार्यक्रम ज्याच्यासाठी आदरणीय पंतप्रधान तिथे आले होते त्या कार्यक्रमामध्ये प्रत्येक गोष्ट हे त्या कार्यक्रमाला शालेशील व्हावी प्रत्येकाने आपलं प्रामाणिक पद्धतीने योगदान दिलेलं आहे आमचे आदरणीय रवी चव्हाण साहेब असतील आमचे अन्य मंत्रीगण असतील प्रत्येकाने मला नाही वाटत कोणीही महाराजांच्या पुतळ्याबद्दल असं काय व्हावं असं कोण स्वप्नात पण विचार करेल म्हणून ह्या बाबतीमध्ये जे चालू असलेले जे घालणारे राजकारण आहे ते खरं म्हणा आश्चर्य आहे आता ह्या घटनेवर जे टीका टिप्पणी करणारे आणि जबाबदार धरणारे जे काही कालपासून जे काही बाहेरच्या जिल्ह्यावरून येत आहेत पाहणी करायला जात आहेत मग त्याच्यात काँग्रेसचे नेते आहेत उभाटाचे नेते आहेत आज काहीतरी ते कोल्हापूरचे सतेज पाटील जी ते आलेले असं मी ऐकलं त्यांचं वक्तव्य पण आहे पण ह्या सतेज पाटीलजींच्या कोल्हापूरमध्ये विशालगड वर असलेल्या अतिक्रमणाबद्दल त्यांनी घेतलेली भूमिका ही शिवप्रेमीच्या लाश आहे का, का। कोल्हापूरला असताना औरंगजेबच्या पिल्लावळ्यासारखं वागायचं तिथे आपल्या गड्यांवर असलेलं अतिक्रमण महाराजांचे गड किल्ले हे खऱ्या अर्थाने महाराजांनी घडवलेला आठवण आपल्याला पलोपली करून देतात आणि मग त्यांच्या कोल्हापूरमध्ये असलेल्या विशालगडवर असलेलं अतिक्रमण तिथे जिहाद्यांनी जे काय हातपाय पसरवलेले आहेत चादरी टाकलेले आहेत दर्गे बनवलेले आहेत तेव्हा तुम्हाला छत्रपती शिवराय छत्रपती शिवरायांच्या बद्दल आदर वाटला नाही तेव्हा काय बोलायसारखं वाटलं नाही तिथे अक्षरशः महाराष्ट्रातल्या असंख्य गड किल्ल्यांवर चादरी टाकण्याचा कार्यक्रम जो सुरू आहे हिरवी चादर त्याबद्दल हे महाविकास आघाडीचे नेते मंडळी कोणच कधी बोलताना दिसत नाही आणि इथे येऊन राहण्यालं राजकारण करायचं मोदीजींवर असेल आमच्या रवी चव्हाण साहेबांवर असेल त्यांच्यावर येऊन टीका टिप्पणी करायची पण गडकिल्ल्यांवर होणाऱ्या या अतिक्रमणाबद्दल या महाविकास आघाडीतले कोणच कधी बोलताना दिसले नाही म्हणून त्यांना मी औरंगजेबचे आणि टिप्प्याचे पिल्लावळ म्हणून म्हणतो कारण का ह्यांच्या मनामध्ये शिवरायांबद्दल अगर आदर असता तर पुतळ्याकडे येऊन जे काही भाष्य केलं यापेक्षा त्या त्या त्यांच्या गड किल्ल्यांवर होणाऱ्या अतिक्रमणाबद्दल अगर ह्यांनी भूमिका घेतली असती अतिक्रमण हटवली असती तिथे शिवप्रेमींचा आदर केला असता तर आम्ही अभिमानाने म्हटलं असतं की ह्यांच्या मनामध्ये यांचं मन स्वच्छ आहे आणि हे शिवप्रेमी म्हणून भूमिका घेत आहे आता फक्त येऊन इथे घाण्याला राजकारण करणं त्याच्या पलीकडे काही मला दिसत नाहीये आदरणीय निलेश राणेजी जे सांगितलेलं आहे ते सगळ्यांच्या संपर्कात आहे सगळ्यांची कॉर्डिनेशन ते स्वतः करतायत आणि लवकरच तिथे जगाला हेवा वाटेल असा एक मोठा पुतळा उभारला जाईल असा त्यांच्या त्यांनी सगळ्यांनी निर्धार केलेला आहे